याला आहे ना, याला आज उपाशीच मारिते. याचा काय मला चित चाळा व्यवस्थित दिसू नाही राहिला. याला आज उपाशीच, याला स्वयंपाक नाही, पाणी नाही, काहीच नाही.
त्या आईची गदड मी तिथंच बसली ग फातकाल घालून. मी आई काम करू करू मेलोय. हां, तिला काय पकी फुकाट खाऊन माजली का काय झाली ती? माजली तर माजली, घरीच बसती. स्वयंपाक झाला का नाही अजून?
स्वयंपाक बिपाक नाही करायचा.
नाही करायचं.
हं, या इकडे बस ना. इकडं काय झडपण झाली बसायला?
अरे पण मला तो जवळच वाटतं बसा.
काला मा उर्राव बसतो बाबा.
अरे मावाला,
तू गंज बारा वर्ष उर्राव बसला तो वाचनी काय झालं?
अरे पण मावाला आणि तो जीव आहे पहिल्यापासून.
हम्म.
जीव असल्याशिवाय मी बारा वर्ष काढले का?
हा ना, अरे तो सारखा खेळवण कुत्रा अख्ख्या गावात नाही न भावकीत नाही ना.
आणि तो सारखी खेळून कुत्री लय भारी का?
हम्म.
हां, लोकांका जातीन म्हणते खेळून कुत्रे.
कोणच्या लोकांका जाते मी?
हां,
कोणाचा उद्योग करते कोणाच्या इकडे जाऊन?
तुला दुसरं काहीच नाही. मी शेतात गेलो का तो काम केलंच मावाला.
हम्म.
हां, त्याला मी कष्ट करायचे, मारायचे तिकडं मारायचं आणि मार फातकाल घालून बसती घरामध्ये. हां,
मग घरातलं काम करायला काय आ, तुमच्या इथं नवरा येतो काय कुठून?
अरे माझ्या जनावर नाहीत, पण तो काम आहे ते करायला पाहिजे, करायला पाहिजे.
हा, मग करीत नाही का?
अरे करते अजून भाकरीचा तुकडा नाही
करायचंच नाही मला इडून पुढं बाबा.
नाही
हा हा.
नवरा सोडून द्यायचा.
बशा बाईला मी खाऊ घालून करू काय? तो का नांगराच्या कामाचा आहे का?
मग काय कामाचं आहे तो?
हा?
फक्त रात्रीच्या कामाचा आहे.
काय रात्रीचं काम तो कोणचं केलं? तो बारा वर्ष ग खसा खस खसा खस कार्यक्रम केले, काय झालं तो वाच्यानी?
अरे माकून मी काय कमी पडलो, तू कमी पडली.
कोण मी?
हा, वरून तो आला रुबाब.
मी कमी पडले?
मग हा
आणि डॉक्टर तर म्हणते तो दोष आहे.
कोणाच मला का होतं तपासाय नेलं?
तो आत. म्हणजे
हा, अजून नेलं का डॉक्टर का एक तर दिवस?
काय बरं डॉक्टरी केलीच नाही का आपण?
नाही नाही, तो आलं केलंय, भावाला नाही केलं.
हं? माझं नाही केलं, आपलं तुझ्यावाला नाही केलं, मा केलं.
हा, आधी बाईला राहते तपासायचं, मग गडी राहतो.
हा ना. हं. आणि मग डॉक्टरना काय सांगितलं?
डॉक्टरनं सांगितलं पोरच नाही होणार.
मला डॉक्टरना सांगितलं.
हा, तू किती आदब रात्रंदिवस करीत बस तरी नाही होणार, एवढं सांगितलं डॉक्टर.
हा ना. मग डॉक्टर तर हे बी म्हणला होता ना, ते टेस्ट ट्यूब बेबीचा वापर करा म्हणून. तू तर म्हणला आईला नवरा करायला मी मोकळा नाही म्हणे.
कसं काय मी का नाही म्हणून?
मग डॉक्टर इंजेक्शन द्यायला तयार होता ना.
हां,
तू काय म्हणे, मी आईला नवरा करायला मोकळा नाहीये, बरोबर ना?
नाही आपण मी
मग अरे तूच राय, तूच मोकळा होई ना व्यवस्थित.
अरे मोकळा झाला मी बारा वर्ष घसली की.
हम्म. ना बोरचे सपच मोकळे होत नाही.
अरे मोकळे नाही होती, कसे काय नाही होती? अरे मी जे काम करतो ते तो तो अचानक सुद्धा होणार नाही.
बर तो म्हणणं काय मला ते सांग बाबा, मेन मुद्दा बोल.
म्हण अरे बारा वर्ष झाले.
मला व्हायना तुझं म्हणणं काय?
अरे बारा वर्ष आतगुण मारलं मला, मा माय गुडघे फुटले.
हं.
हं, सड सडले नाही अजून, फक्त घसारले खसके बरोबर.
सडले का काय ते? सडावा लागला त्यांना. हं मग मग तो म्हणणं काय?
म्हणणं काय म्हणजे मला पोरच पाहिजे ना उद्या, उद्याच्या उद्या.
हं. हं. उद्या
हां,
मग तो बापाला सांगायचं ना दोन दम घ्यायला तुझ्या जवळ. नसेल तुला प- मा पोट पाणी पिकत तर तुला पाट आगत होईन ना.
कशी काय होईल?
घे ना काढून, तुझ्या आईला सांग ना, तिला गंजावानी आली म्हातारपणात.
आता ती म्हातारपणी पोरं गाडी. हा तुला का आला केलंय मी का आला केलं रे?
मग तो बारा वर्षापासून घंट राहायचा केला, मग का म्हणून व्हायला?
अरे पण तोच दोष असलो मा किती पाणी पडून ते काय होणार आहे मग?
मा दोष आहे असं. तुला माहिती का आता आहे ना, वाघाला गोष्ट आली म्हणून सांगते, मला काही खेळवणपणा जमत नाही.
हा सांग. हां
लग्नाच्या अगोदर मी तीन टाइम पोट पाडेली.
ती आहे तो तर गण चालत आहे मग.
हा, मग तीन टाइम जर मायावाला लग्नाच्या अगोदर पोट पाडेल, मग माझ जर आर डॉक्टरना सांगितलं हिच्यातच प्रॉब्लेम आहे, मग मामध्ये जर प्रॉब्लेम असतं तर मी तीन टाइम पोट पाडला असतं का?
हां म्हणजे हां म्हणजे माझा दोष समजते का तू?
मग कोणात दोष आहे?
मग तू असं हां
अरे ठुलं नाही तर झालं, दरवाजात सुद्धा तू वकून जात नाही.
मोकून जात नाही मी फुकटच दहा दाबलो का बारा वर्ष?
हं? हम्म तो काय खरंय.
हां अरे पण मला आता दुसरी बायको करायची.
कोणला?
मला.
बारा वर्षी मी इडं घसली त्याचं काय? मी बारा वर्ष इडं घसली त्याचं काय?
अरे कसली आता पण तुला काही होतच नाही तर मी करू काय?
म्हणजे तो का काय फुकाट गाड्या केल्या का काय?
फुकाट नाही, मी बायको केली म्हणून मी वापरली, मी फुकाट नाही वापरली.
मग? हा मग मग मी बी दुसऱ्या लग्नाला परमिशन देणार नाही. मला पाच बी घेऊन आव केलं तर मी देईन परमिशन.
तो असं कसं आडबंगपणा?
मग तो कसा आडबंगपणा?
अरे आपल्याला लेकरू बाळ तुला मी सांभाळितो, मी तुला टाकून देत ना.
म्हणजे ब तो बैल बाश्या, तो गोडा बाश्या, तो वाला गोडा बैल पाटी करीना, मग तू पाटी बदलायला निघाला, मग मला पाच बिघे जाव जमीन वाव नाव करून दे.
अरे अरे तुला काय करायचं, तिला एखादं झालं ना लेकरू बाळ, मग तुला सांभाळू ना मी, तिला सांभाळ, तिला सांभाळून तुला सांभाळतो.
हम्म हा त्याच्यापेक्षा मीच कुठेतरी माझ्याला नवरा पाहते ना, कोणाचा असून वस्त्रीला बसू. मला माहिती ना तो आता दोष आहे.
हा
तुला पाहिजे ना मी वर्षात सहा महिन्यातच पोर काढून देते.
आणि आम्हाला होणार नाही
तुला काला काढितो तो जर दोष आहे तर तू काला दुसरी आणतो इड माय केस जिट्या धरून आपटायला.
का मग? अरे तुला काय करायचं, तो फक्त भाकर खायचं आणि काम करायचं.
कोण मी?
हा तिचे लुगडे धुवायचे तो.
का बरं? तिच्यावाले.
हा मग मागून लाडकी राहते काय?
अरे लाडकी जरी राहते ना काशीनाथ, पण तिला होणार नाही काही.
अरे अरे मला
तो मधीच अडचण आहे, त्याचा विचार घे त्याचा.
अरे त्याचा बेविचार घेतला म्हणून दुसरी करायची.
हं, त्याचा आता बारा वर्षाना. अरे त्यानं बारा वर्षात मा पडीत जमिनीत तो त्यानं बागायत नाही केलं ना, आता तू चालला काय?
अरे पडित पडित असू दे, पण ही जमीन वयटली म्हणजे कवळी बोर म्हणते.
हम्म तू सांगतो का?
अरे
अरे कोरड बोरवेल ना तो वाला.
अरे कोरडा असू दे पण आपण हा बाय तू जाऊ दे मरू दे, मला प्रयत्न करू दे, झालं कर्माना तर मग
हा तू एक सांगतो मला. हम्म करतो काला आई गारायला प्रयत्न? तू माझ्याजवळच प्रयत्न कर ना खसा खस.
कुणी कोण करू आता?
तुला काय झडपण झाली का?
आता कुणी कोण करू?
कोणी कोण करू म्हणजे?
त्याला रात्रीचे तीन दम घेतो तरी तुला परवत नाही.
मग मी तेच सांगू राहिले भाऊ, तोच अडचण आहे, तोच प्रॉब्लेम आहे.
मग मला चाल घेऊन डॉक्टर
मी काल तुला घ्यायला घेऊन जाऊ?
मग
तुला जर बायको करायचा मार्ग कोणा दिला असेल तर त्यांना तुला डॉक्टरचा मार्ग दिला असेल ना.
नाही देणार
ते त्या ज्यांना तुला मार्ग दिला ना दुसरी बायको कर, त्या त्याच्या हिला नवरा होई ना जाऊन होई ना.
त्याच्या कसं काय नाव?
हा.
तो उलटा चांगलं सांगतोय वाट चालू होईन भाऊ तुमची.
हम्म. मग तू मला परमिशन दे ना, कोणाचा असून वस्त्रीला बसू, मी कशी दुसरी करायला परमिशन?
म्हणजे मी रोजाना गडी लावून तुला पोरं काढू?
तू काल रोड जाणार गडी पाहतो.
मग मग कोण तो ठोयले का का?
हम्म. मीच पाहते ना एखादा, मीच पाहते ना, तुला काढून देते ना आई तर लेकरू हातात.
हां तो काळा बाजार आहे बारा वार हे मी कवर हात पाहिजे मला सांग.
काला आदबतो बाबा, तू आदबूच नको.
मग काय करू? तू सांग मला एकच एकच विचार सांग.
हं? मी दुसऱ्या लग्नाला परमिशन देणार नाही.
का म्हणून?
नाही देत मी.
मग तुला वाटोळ करायचं बाबा महापार पाहिजे.
मी काला वाटोळं करू?
मग मला पोर चोर नसलं तो सदाडी मग काय करू हिंडून तुला?
कोणला को मा माग?
मग
मी देते ना तुला पोर, मला माहिती ना.
कुठून कसं करते आड्या?
हम्म. मी करते बराबर.
हां तू करते आड्या?
म्हणजे बाई पहिलाच मैल म- बैल म- म्याचा तर मागचा काय करेल त्याचा बोचा.
अरे बोचा नाही झाला पण मी न- नवरा आहे, असं काय करते तू?
मी नवऱ्याहून नवरा तो हातात देते ना, तो मांडीवर खेळविते ना.
ते म्हणजे काय रोजाना लावून मला काढून देते काय पो?
मी करते ना बराबर, थांब ना.
हां यायला
मला तो आता अडचण होती का मात अडचण होती तुला दाखवून देते आता मी, थांब.
हां
तो आता प्रॉब्लेम आहे का मात प्रॉब्लेम आहे, तुला लगेच रोखठोक तोंडावर खरं करून देते.
हां
थांब.
म्हणजे तू आधीच काढून ठेवली
नाही, ज्याची तीन पाडेल त्यालाच बोलविते ना तो तोंडावर सांगायला.
यायला मग तर गण राईट बायको दिसली मला.
हा.
हां
हॅलो संपतराव, कुठे हो? अहो कुठे आहे तुम्ही? कुठं आमच्या माळ्याजवळच का?
त्यां हम्म. त्यांचा बोळा काढ
इकडे या बरं, या पटकन. मी बी इडचे वरले अंगून या.
त्यांचा बोळा काढेल नाही. हम्म. काय गडी टाईप
हम्म. तो आला का त्याच्याकडून बराबर सांग, सगळं समोरासमोर करते.
बर. हां म्हणजे तुला मावाला वाटोळ करायचं आज मग?
कस काय तू मा वाटोळ करायला निघाल ते चालेल.
नाही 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 मला पोर नाही होत तर तू दुसरे माणसं ठेवून पोरं काढी ती.
हा, मग तुला हे तर दिसेल ना, तू किती छाती थो ठोकपणे सांगू राहिला मायात अडचण नाही, तुयात अडचण आहे.
हां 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 मग
मग तुला दाखविते आता अडचण कोणा ते.
मग मला दुसरी बायको कर दे ना.
काला करून देऊ.
हां हां तू का आला मला आडी
बस या ना संपतराव, बसा.
काय फोन केला होता, काय अर्जंट काम होतं का?
होती?
आता हा मा फुकनाळ्या म्हणून राहिला बुचनाळ्या का मला दुसरी बायको करायची.
हा म्हणतो का?
हा, बारा वर्षे मी तो जवळ घसली म्हणे, तर मग तुला काहीच झालं नाही, तो आता अडचण आहे. आता मला हे सांगा, जर मामध्ये प्रॉब्लेम आहे, बारा वर्षापासून म्हणे मी दोन राऊंड हान तीन राऊंड हान, तुला काहीच वाईना म्हणे, तू एक खाटी जमीन आहे म्हणे, तिच्यावर काय बागायत पिकाना. मी म्हणले तो आज बोरवेलचे सप मोकळे वयल नाही भाऊ, तो आज बोरवेल कोरडा आहे, तो मध्ये प्रॉब्लेम आहे.
हो
हा दोष आहे.
आता मला खरं सांगायचं संपतराव, लग्नाच्या अगोदर तीन टाइम तुमच्यापासून मला प- मी गर्भपात केला का नाही केला?
हा बरोबर आहे.
मग पण आधी सांगायचं ना मला लग्नाच्या आधी.
काय
तीन वेळा.
हां बुवा मावाला असं झालंय म्हणून.
काय मी काला सांगू?
का मग?
मी काला सांगू?
मग तो का झाकून तुला?
मग झाकून तुला म्हणजे आज उघडं करायची पाळी आली ना, तू बळजबरी मला म्हणतो तो आता अडचण आहे, तो वाला प्रॉब्लेम आहे.
हां नाही नाही असं झालं, मी बारा बारा वर्ष घसली, बारा वर्ष मी गुडघे फोडले आणि तो दुसऱ्याचे म्हणते तीन पाडले.
हा हा मग ते लग्नाच्या अगोदर पाडेल.
लग्न झालं थोडी मी त्याला भेटले गण तो त्या आपल्या खालच्या वावरात पाणी भरायचं त्याच्यावाल्याने मी वरच्या वावरात भरायचे पण नाही भेट नाही.
मग तू जाताच ना रात्रीची मा गव.
मग मी आता वर आणलं असतं तो नाव करून, पण मी ते केलं नाही. मला असं म्हणायचंय अगोदर माझ्याकडून ज्या चुका झाल्या, माझ्या बाशिंग सुटल्यावर मला माझ्या नवऱ्याची फसवणूक करायची नाही, म्हणून मी बारा वर्षाचं हे तप पुरं केलं, नाही तर मला गरज नाहीये.
हा हम्म. मग
आता तो समोर आता हे खरं खोटं केलं ना, पुढच्या तेराव्या वर्षी म्हणजे पुढच्या वर्षी मी तुझ्या हातात पोरग जर नाही दिलं तर मला नावाची गजराबाईच म्हणू नको.
हम्म. ती परत आहे बा तो पुढं.
हा हा मग
मग असं कर ना, तू कुळे काढ पण मला बायको करून दे.
मी का बरं तू पण तू काला लोकांच्या लेकराचा नाश करू राहिला?
का म्हणून का म्हणून?
हा तू माझ्याजवळ यायचं म्हणले तुला चार टाइम हाताने हापसाय लागत.
अरे जाऊन दे, असू दे, पण मा प्रयत्न झाले, देवाच्या कर्मानं झालं तर झालं.
करतोच काला प्रयत्न, आता लय गेले न थोडे राहिले.
नाही गजरी, आता तो जवळ मी बारा वर्ष राहिलो, बरोबर आहे का नाही?
हं, हं.
बारा वर्ष तो पैसे काढले मी.
हम्म.
मेगन था अं, बोर लावले, काही लावले, ते बोरनीचे कोरडीत येऊन राहिले तो याच्यातून.
हम्म.
मी काय करणार तो एरीतून.
हं. हा का. म्हणजे तुला नवीन कोथळीची भूक आहे बा, आहे ना?
हा जाऊन दे, माहिती तेवढी तरी हाऊस होऊन म्हातारपणी.
वा वा. हा ना, हा हा
आता आपलं झालं निम्म वय.
हा मग
हं म्हणून मला प्रयत्न करून पाहू दे.
मग तुला कवा ही म्हातारपणा जवानी आली?
अरे ज्या
अरे या गुडघ्या या गुडघ्यांमध्ये का वाट्या टाकीतो का काय नवीन?
अरे वाट्या माया तुटून जाऊ दे, पण माझी आशा ये पूर्ण कर.
हं? पुढच्या वर्षी मी तुम्हाला परमिशन देईन.
कसं काय तू आधी काढशील आणि मग मला परमिशन.
पुढच्या वर्षी. हा मग हम्म.
हा यायला गंडोकच <laughs> गंडोकच आली ती बाई.
मी बरं कोणला भुजंग होऊन देईन. मग पुढच्या वर्षी माझ्याकडून तुम्ही कागद लिहून घ्या.
हं? हं?
या वर्षी जर मला पोर नाही झालं तर पुढच्या वर्षी मी तुम्हाला लग्नाला परमिशन देईन.
हं.
मला जमीन नावा करू नका आणि काहीच नका. तुमच्या इकडे निवळ काम करायचं, भाकरीच तोडायची आहे ना, तेच करीन. चला.
ते म्हणते मग मांड यायला जाऊ, अशी गोष्ट आहे ना.
हा हा यल मांडवाला जाऊ.
हां कोण कोणचं काढू पण येल मांडवला जाऊ म्हणजे मावाला ना
हा मग पण मी नाही सा मला माहिती वैयक्तिक मानोरा माणसात नाही, पण मी जगाला नाही दाखवणार.
माणसाचं नाही यायला मी फुकट गेले का माझे बारा वर्षे.
हम्म. हा फुकट आदाबला मी नाराज नाही केलं.
हा हा अरे बोर मार मारू मी थकून गेलो.
अरे काय करतो त्या बोरला, सारे कोरडेच गेले बारा वर्ष.
अरे कोरडले गेले पण तो एरीत पाणीच नाही तर कसं काय बो कोरडे नाही जातील मग काय होतील.
हम्म तू मला सांगतो
हा तू यार कवाय बोर मारावं तर कोरडीच पडती.
संपतराव, आपली येर कशी यायला सांगा.
हे काय बा, लय भारी आहे रे.
हायला लय जोरात बैठक बसलेली दिसते तुमची.
हा आता काय करत्या?
हा
आता गंगाराम गंगाराम आला, आता गंगाराम समोर विषय काढते.
अरे ओ बाबा
गंगाराम,
हा
आमच्या दोघांच्या लग्नाला आज जवळजवळ अठरा वर्ष झाले.
हा हो झाली झाली.
हा तेरा चौदा वर्ष समजून चाल. हा हा म्हणतो मी बारा वर्षापासून आतबू राहिलो, तर तो काय पोट पाणी पिकाना, तो मध्येच प्रॉब्लेम आहे.
हा.
आता खरं सांगायचं मा मध्ये प्रॉब्लेम असेल का याच्यात प्रॉब्लेम असेल?
बरं का, प्रॉब्लेम आहे ना तिकडं नाही काय, इकडं प्रॉब्लेम आहे.
हम्म. मग कसं काय? तुम्ही काय डॉक्टर झाले काय?
मी स्वतः तीन वेळा दवाखान्यात घेऊन गेलो होतो.
कोणाला? हिला
हा, लग्नाच्या आधी.
लग्नाच्या आधी?
हा,
म्हणजे म्हणजे
कोणाचं पाडायला ते पण सांगा.
हे काय या माणसाचं ह्यो पण नेमका योगा योगाने आज इथंच आहे समोर.
तो बरा आहे तसाच आणि ही तशी. हा
म्हणजे तुमच्या पोरांवर नाही लफडं चाललंय का काय?
पोरांवरून चाललंय हो. अहो ते म्हणते पाषाणाला कि किती काय बोर लावा पण त्या पाणीच नाही.
हिला अवघडच आहे मग. मला सांगा आता, रस्ता कधी थकतो का गाडी थकती?
हं? अहो रस्ता थकत नाही.
हा, मग तुम्ही गाडी आहे ती थकलाय ना, मग कसं काय व्हायचं तुम्हाला?
अहो
मी काय म्हणते गंगाराम, माय बात ऐक.
हा
जर लग्नाच्या अगोदर ज्या बाईचे तीन टाइम पोट पाडलं, तिच्या तिला नवऱ्याकडे आल्यानंतर जर तिला दिवसच नाही राहू राहिले, तर जर मावाला वाट पहिली चालू होईल, याच्या का आल्यापासून बंद झाली.
हो
हा, आणि हा कुयऱ्या सरड्या म्हणतो मला दुसरी बायको करायची, जरा कमी वयाची करायची.
बर गंगाराम, मामाची पोर म्हणून मी केली हौसानं.
हा
म्हणलं हौसानं केली आपल्या मामाच्या पोरीला काहीतरी होईल.
बर,
मी हा बारा वर्ष दम काढला. किती वर्ष?
बारा वर्ष.
त्याला बारा वर्ष पार हानू हानू पार मा पार खा हे गुडघे गेले तरी बायकोला पोर होईना.
बर. हा,
हां मग ती बायको का आला, ती सदाफळी का आला?
पण बायकोच्या दोष असेल तर ना.
मग याचे
आता बायकोचा तो ते मी डॉक्टरकडे गेलो नाही
हम्म
हा,
तपासायला, मला काय माहिती. हं
पण आम्हाला अभ्यास आहे बाबा, तीन वेळा पाडलेलं आहे त्याच्यामुळे फुल गॅरंटी.
काय ला लग्नाच्या आधी पाडलं ना, मग मा का आल्यावर पाडलं का?
हा
मग लग्न झाल्यावर मला काय कोणा दोष लावला का काय इस्पिक्या?
आता मी काय पाहिला होतो का माग? मी जायची हाताला.
हा, पण तू म्हणूच नको, तू म्हणूच नको तू माणसात नाही म्हणून, तू म्हणूच नको तू माणसात नाही.
कोण मी? मी माणसात नाही आणि तू माणसात आहे.
हा हा, मी
हायच
ब बरं का बोर पटाणी आहे
माणसातच आहे. तीन वेळेस पाडलं का नाही? तुम्ही जामीनदार आहे का नाही?
हाय.
मग माणसात कोण नाही? आता तुम्ही दोन तोंड सांगा, माणसात कोण नाही?
जामेदार तुला
नाही नाही, माणसं तर हेच नाही.
ते चुकी आपल्या काही.
अहो काहीच होत नाही हो, फक्त या असं
हा का,
मी तर पडून राहत होतो तोवरून तोंडाला तोंड लावून.
या बाई या.
हां
अवघड आहे मग. मग कसं व्हायचं?
मी म्हणले बाई लग्न करायला मी परमिशन देते तुला, आत्ता करायचं बाबा आत्ता कर.
आता पा हम्म. हम्म. हम्म.
मी बी मला पाच बिघे माझ्या नावावर करून दे.
हा,
बारा वर्ष तो इकडं तप पुरं केलं.
तिला काय म्हणलो बरं का पाटील, तिला म्हणलो बा आपल्याला वसिंद्रा वाढाय करता मी दुसरी करतो, तिला झालं तर झालं, मग हिचं काय बिघडलं?
हम्म. आणि नाही झालं तर नाही झालं तर
नाही झाल्यावर काय करणार?
नाही झालं तर तिसरी करू,
नाही झाल्यावर करणार काय? आणि तिसरीला पण नाही झालं तर करणार काय?
मग शेवट फाशी घेऊ.
अरे पार तो वाल्या फटफटीचं तुन तुन झालं ना, तरी तो वाला का म्हणून असा फट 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 करू राहिला?
नाही, फाशी घ्यायचा विचार केलाय ना.
हिचं हिचं टणटाणा उठवतोय दाना.
आ? अरे काय बोलतो काय वागतो, मी बोलतो.
हा काय
मी काय सांगितलं, चल जाऊ दे, पाच बिघे देऊ नको, काहीच देऊ नको, हाय माय फुईचं पोर आहे, मी तुझ्याजवळ आयुष्य काढीते, तुला दुसरी बायको करून देते, पण पुढच्या वर्षी.
हं हां हं.
आधी एक वर्ष धनच करून घ्यायची का तुला?
हा, पुढच्या वर्षी.
हा
मग त्यांचा काय विचार आहे ते तर ऐकून घ्या. पुढच्या वर्षी पण कसं काय?
या वर्षी जर मला पोर स्वार नाही झालं तर पुढच्या वर्षी यांना मी दुसरी बायको करायला परमिशन देईन.
हा हा, मग काय हरकत आहे? एक वर्ष वाट बघायला काय हरकत आहे?
पण तिनं अहो एक वर्षाच्या आधीच जर मला करून दिलं, तिला जर लेकरू बाळ झालं तर आमची वशिंद्र वाढ.
अरे बारा वर्षात तुझं काय झालं नाही तर तुला वर्षभर थांबायला बिघडतंय काय?
अरे काय तो अन-
अहो
नाही आता त्याला बादवा लागला, म्हातारपणा जेवाने आली. एक वर्षात
शेत जर बदलावलं ना शेत
हा
एक वर्षात त्याचा आता सुट्टू सुट्टू करू राहिलं.
होणारच काहीतरी पीक येणारच येणारच पीक येणार पीक.
होय, येणार पीक. आणि नाही आल्यावर पर्याय काय सांग, काय करायचं?
नाही आल्यावर मग काय करायचं आता? मग दोष तो मात राहील नाही तर त्याच्यात राहील.
मग एक काम कर ना, दे रे पाच बिघा नावा करून.
हं. बरं दिली चाल,
दुसरीला जर नाही झालं तर मग ते काय म्हणलं ऐकलं का? होपलेस. ते उकेलवानाचं म्हणतं मग दोष तिच्यात राहील नाही तर मग मात राहील.
मग काय करू?
हे बघ अर्ध्या आळकुंडाना पिवळं झालं भाऊ. याच्याजवळ कोणी एखादी काळी कुत्री ना आणली नसती भादव्याची.
कुत्री नादला नाही, तू बरी आली अं, मामाची पोर माझ्या दारात.
हा मग तुला देते रे पुढच्या वर्षी पोर काढून.
अरे अरे
तू काला लोड घेतो?
तू
तुला कुठं घंट्याला कळ लागणार आहे?
एक वर्ष दम काढ की.
बरं आहे बाई, बरं आहे, असं असंच पाहिजे.
अ बारा वर्ष याने आदबू आदबून यांना फटके देऊ देऊन टोले ठेवू ठेवू का याची याला पार खालून हारण्या झाला.
हं. होईन ना होईन,
याचा का नाद वाईना आता घंट्याचा.
नाद होईना नाद होईना म्हणून मला दुसरीची हौस आली.
चालला दुसरी करायला.
मला काय लयच वळवळला तर काय?
हम्म.
हां
मी काय म्हणतो माहितीये का, त्याच्यावर एक पर्याय आहे.
काय?
संपतराव,
आता एक वर्ष आहे ना, तो थांब बरं का, त्यांची इच्छा आहे.
हं. बरं तुमच्या तुमच्या मनासारखं करतो जाऊन.
गंगाराम, पहिले तीन टाइम यांचं पाडलंय म्या.
हा
हम्म.
हा
संपतराव जाऊ द्या, शेत सरीत बसिले कोणाचा असू वसरीला बसू, जाऊ द्या मुर्दे, काय भावकीच्या बाहेरची गोष्ट नाही, आपल्या एकत्रितलीच गोष्ट आहे.
हम्म.
जाऊ द्या मुर्द्या, तुम्ही ना मला ह्याच वर्षी मला एक पोर काढून द्या
लगेच काढतो ना, त्याला काय टाइम
बस,
हम्म, तो तयारच आहे
लागतो?
मिटला विषय,
बाई, तो तयारच आहे, तयार
हा, लगेच एका दमातच.
मिटला विषय, बस.
एका दमात.
हा.
आणि मावा मावाली दम फुकट गेली.
मग एक काम करू आता आपण, आपण एक काम करू, चला बरं तुम्ही घरी, तुम्ही आता राज रोज यायचं महिनाभर.
चला. हा, चालतंय चालतंय
हा मी बी तसं दोन चार दिवस झाले डोकं धुयेले,
हा हम्म हम्म हम्म.
चालतंय.
याला तुम्ही इकडं बसा गप्पा मारीत, मी जाते.
हा हा जाय जाय
हा हा
हं? चला चला.
जाय, तो येला आपला वरच जाऊन दे आता.
आपला नाही फक्त मावाला, मा एकदा राहू दे, तुला जर जगून देईन तर काय, तो बारा वर्ष माई कष्ट घेऊन दुसरी बायको करायला चालला होता.
हा
चल.
बरं मी काय म्हणतोय, हा जाऊ दे, तुला पण वंशाला दिवा होईलच.
हा हम्म. हा होईन होईन.
हा आता कसं बारा वर्ष तर घालवले, मग एक वर्ष वाट बघायला काय हरकत आहे?
हा काय हरकत नाही आता. मग काय कर, बायकोच शेवट बायकोचंच ऐकायला लागणार आता.
कसं आहे हा ना,
बा बायकोचा बैल व्हायला लागन.
बायकोचा बैल नाही, आता उलट झालं बरं का, बैलाची बायको असं.
काय काय? हा बैलाची तिने तिच्या बा
हा नाव नवऱ्याचं आणि पोर सोयऱ्याचं चांगलं आहे.
हा तिच्या तिच्या बापानं बेलाचा खिलारीच गेले तेव्हा आता ठुलाय आवताला.
चला. अरे कशाला आता बारा वर्ष झिजून झिजून मेला इथंच आणि कायच होईना झालंय.
काय मारायला आलो माराय. अरे फार गुडघे फुटले रे अशी बायको करून, काय सांगतो. चल.
गोडग्या फुटले.
हा.
मामाची पोर केली अवसान आणि तिला पोर नाही व्हायना. चाल.